जाई पण जास्त विचार न करता तिचे आवरते आणि ऑफिसला जायला निघते. आज विक्रांतसोबत मैत्री झाल्यामुळे खूप हॅपी होती ती. तिच्या डेस्कला येऊन काम करणार तोच तिच्या डेस्कवरचा फोन वाजतो. ती फोन घेते आणि ओके मॅम बोलून फोन ठेवते. फोन ठेवताच एक दीर्घ श्वास घेते आणि नेहा मॅडमच्या केबिनमध्ये जायला निघते. मागच्या काही दिवसांपासून नेहा मॅडम जाईला मुद्दामून खूप त्रास देत असतात ते जाईच्या पण लक्षात आले होते. पण ती काही न बोलता शांतपणे काम करायची. ती दरवाजावर टकटक करते. आतून कम इन आवाज येतो तशी जाई आत जाते. जाईला त्रास देण्यासाठी नेहाने आधीच सगळं काही रेडी करून ठेवले होते. जाई, मी तुला 3 प्रेझेंटेशन पाठवले आहे, त्यावर तू काम करायचे आहे आणि त्यानंतर या फाईलमध्ये खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, ते संध्याकाळपर्यंत दुसऱ्या ऑफिसला सबमिट करायचे आहेत. तर हे सगळं तू लंच ब्रेकमध्ये कंप्लीट करून दे. जाईने त्या फाईल घेतल्या आणि ती काही न बोलता निघून गेली. डेस्कजवळ आली तोच तिच्या हातातील फाईल बघून विद्याने तिला विचारले, त्या चुडेलने पुन्हा काम दिलं का तुला? जाई तिच्या हाताला फटका मारत, नीट बोल ना, मॅम आहे ना. मॅम आहे म्हणून काय झाले, मनाला वाटेल तशी वागते ती, जसं की तिचं ऑफिस आहे. अगं हो हो, शांत हो, किती चिडशील? आणि काम मला दिलंय ना, मग तू का एवढी चिडत आहेस? अगं तुला दिलाय म्हणूनच खूप चिडचिड होतेय, कारण तू तर काही बोलणार नाही, तिने दिलेले काम शांतपणे करून देशील. तू जर काही बोलली नाही ना जाई, तर ती चुडेल तुला असंच त्रास देत राहील. बरं बरं ठीक आहे, सकाळी सकाळी एवढा चांगला मूड आहे का खराब करतेस, चल काम करूया. आणि त्या दोन्ही कामात व्यस्त झाल्या. इकडे रचना पण ऑफिसला आली होती. तिने तिच्या आईपप्पांसाठी एक दिवसाची सुट्टी घेतली होती, पण विक्रांतसाठी ऑफिसला ती आली होती. तिला बघून विक्रांतने तिच्या आईपप्पांबद्दल विचारले. विक्रांत, आता ते ठीक आहे. अगं तू थांबायचं ना त्यांच्याजवळ. ते आईपप्पांजवळ ताई आणि जिजू आहेत म्हणून मी ऑफिसला आले. तिच्या आईपप्पांबद्दल विचारल्यानंतर तो मुद्द्यावर आला आणि आजच्या दिवसाच्या शेड्यूलबद्दल तिला विचारू लागला. ती पण एक एक करून त्याला सांगत होती. आणि हो, दरवर्षीप्रमाणे तू काही सिलेक्टिव्ह बुटीकला भेट देतो, तिथे पण जायचे आहे. ही गोष्ट रचना मुद्दाम विक्रांतला आठवण करून देते, कारण यात तिचा खूप फायदा व्हायचा. त्याचबरोबर तिला पूर्ण दिवस विक्रांतसोबत घालवायला भेटायचा. इतर कामांपेक्षा हे काम करायला तिला खूप आवडायचे. ते सांगत असताना रचना हॅपी होऊन सांगत होती आणि तिचे बोलणे ऐकून विक्रांतच्या कपाळावर मात्र आठा पडत होत्या, कारण आज सकाळी जाई आणि त्याची मैत्री झाली होती आणि त्या मैत्रीच्या खातर जाईला त्याच्या मैत्रिणीला म्हणजेच त्याच्या बायकोला त्याला त्या बुटीकमध्ये घेऊन जायचे हा विचार त्याच्या मनात असतो. रचना मात्र तिच्या धुंदीत बोलत होती आणि तो मात्र जाईला सोबत कसे घेऊन जायचे याचा विचार करत होता. त्यांचे लक्ष नाहीये बघून रचना त्याला आवाज देते तसा तो भानावर येतो. मग बुटीकला जायचे कधी शेड्यूल करू ती विचारते. विक्रांत एक दीर्घ श्वास घेतो आणि काहीतरी विचार करत, तू शेड्यूल करून ठेव, कधी जायचे ते संध्याकाळपर्यंत सांगतो तुला. तशी ती हसत बाहेर निघून गेली. इकडे विक्रांत चेअरवर मागे टेकला आणि विचार करू लागला. तोच त्याला काहीतरी आठवले आणि त्याच्या सवयीप्रमाणे त्याने लॅपटॉपला CCTV open केला. जाई दिसताच स्क्रीनवरून प्रेमाने हात फिरवत तो पाहत होता. जाई मात्र नेहाने दिलेले काम करण्यात गुंग होती. इकडे रचना नेहाच्या केबिनमध्ये जाऊन विचारत होती की सांगितलेले काम जाईला देतेय ना म्हणून. हो मॅम, तुम्ही सांगितलेले तसेच करत आहे मी. मला तेच हवं आहे. आणि ज्या दिवशी तिने केलेल्या कामात चूक सापडली तो या ऑफिसमधील तिचा शेवटचा दिवस असेल. हो मॅम, तुम्ही ठरवले तसंच होईल. आणि अजून एक मॅम, मंथ एंड येतोय तर त्याचा आपल्याला खूप फायदा होईल. ते कसं? रचनाने गोंधळून तिला विचारले. मॅम, मंथ एंडप्रमाणे विक्रांत सर सगळं काही चेक करतात आणि त्यांना काही चूक सापडली की त्या एम्प्लॉईचे काय हाल होतात हे चांगलेच माहितीये तुम्हाला. नेहाने हे बोलताच रचना खूनशी हसते कारण तिला नेहाच्या बोलण्याचा उद्देश कळला होता. रचना नेहाच्या हातावर हात ठेवत, खूप चांगला प्लॅन आहे. पण हे सगळं करताना कुठलीही चूक व्हायला नको. एक जरी चूक झाली तर आपल्याकडे पण लक्ष दिलं जाईल. कळतंय ना तुला? हो हो रचना मॅम, तुम्ही काहीही काळजी करू नका. निश्चिंत राहा. आणि त्या दोन्ही खूनशी हसतात. रचना तिच्या केबिनमध्ये जाऊन जाईबद्दल विचार करत होती. जाई आता बघ ही रचना काय करते आणि माझ्या चुकीमुळे तू ऑफिसच्या बाहेर जाशील. आणि ती जोराने हसायला लागते. माझ्या विक्रांतच्या जवळ माझ्याशिवाय कुणीही जाऊ शकत नाही. विक्रांत फक्त माझा आहे. इकडे जाई तिचे काम कंप्लीट करून नेहाच्या केबिनमध्ये जाते. जाईला बघून नेहा गोंधळते. पण चेहरा नॉर्मल ठेवत तोच जाई बोलायला सुरुवात करते. मॅम, तुम्ही सांगितलेले प्रेझेंटेशन मी तुम्हाला मेल केले आहे आणि ही फाईल. तिचं बोलणं ऐकून नेहाला घाम फुटतो की एवढ्या लवकर जाईने हे काम केलंच कसे? ती मुद्दाम मेल ओपन करून पाहते आणि प्रेझेंटेशन ओपन करते. त्यात खरं तर काहीही चूक नसते तरी नेहा जाईवर ओरडत असते. असे प्रेझेंटेशन करतं का कुणी? नेहा जाईला खूप काय काय बोलत असते. जा निघ इथून. तशी जाई निघून जाते. ती अजून डेस्कजवळ येणार की नेहा ओरडत बाहेर येते आणि जाई घाबरून मागे पाहते कारण तिने जाईचे नाव घेतले होते. नेहा रागाने चालत जाईजवळ येते आणि फाईल तिच्या डेस्कवर जोराने फेकत, जाई इथे काम करायला येतेस की काय? काम करायचे नसेल तर हे ऑफिस सोडून निघून जायचे. नेहा मुद्दाम सगळ्या एम्प्लॉईसमोर जाईला खूप घालून पाडून बोलत होती. जाईला ते कळत होते पण ती शांत होती. इकडे विद्याला नेहाचा खूप राग येत होता.
तिने बऱ्याच वेळेला जाईला सांगितले होते नेहा मॅडम मुद्दाम तिला त्रास देत आहे म्हणून. जाईला पण माहिती असून तिने इग्नोर केले होते. ही फाईल तर कंप्लीट करायची पण अजून काही मेल पाठवते ते पण कंप्लीट करायचे एवढं बोलून नेहा आत निघून गेली. जाईला खूप वाईट वाटत होते कारण सगळ्यांच्या समोर नेहा तिला ओरडली होती. पण तिने एक दीर्घश्वास घेतला आणि तिचे काम करायला लागली. विद्या मात्र जाईकडे पाहत मनातल्या मनात काहीतरी विचार करत होती. आज एवढं काम होतं की जाईला जेवायला पण वेळ नव्हता. पूर्ण दिवस ती कामात एवढी बिझी होती की ऑफिस सुटायची वेळ झाली तरी तिला कळले नाही. विद्याने तिला आवाज दिला तेव्हा तिला कळले. सगळं काही फाईल जागेवर ठेवून ती घरी जायला निघाली. आज पूर्ण दिवस काम करत होती तर खूप थकली होती ती. कशीतरी घरी पोहोचली. इकडे विक्रांतची बाहेर मीटिंग असल्यामुळे तो तिकडूनच घरी जाणार होता. त्याने जाईला मेसेज करून सांगितलेले पण होते तो डिनर करून येणार आहे म्हणून. ती येताच मावशींनी तिच्यासाठी कडक चहा बनवला. तिला पण खूप गरज असल्यामुळे तिने thank you म्हटले आणि मावशींना खिचडी लावायला सांगितली. मावशींनी खिचडीचा कुकर लावला आणि त्या निघून गेल्या. काही वेळाने जाईने गॅस बंद केला आणि हॉलमध्ये सोफ्यावर अंग टाकून बसली होती विचार करत. कधी तिला झोप लागली कळले पण नाही तिला. काही वेळाने विक्रांत घरी आला. त्याने त्याच्या जवळच्या कीने दरवाजा ओपन केला आणि आत येताच त्याला सोफ्यावर झोपलेली जाई दिसली. तिला बघून त्याचा थकवा कुठल्या कुठे पळून गेला. पण ती अशी का झोपलीय या विचाराने त्याला तिची काळजी वाटली आणि तो तिच्या जवळ आला. बॅग बाजूला ठेवून तिच्या जवळ बसला. खूप प्रेमाने तिच्या चेहऱ्याचे निरीक्षण करत होताच की अलगद तिच्या कपाळावर त्याने उलटा हात लावून पाहिले तिला ताप तर नाही ना आला म्हणून. त्याच्या तेवढ्या करण्याने तिने डोळे किलकिले करून उघडले तर समोर विक्रांतला बघून तिने स्माईल करत नीट बसली. विक्रांतने पण तिला छान स्माईल दिली आणि तिला विचारले, काय झाले, तब्येत ठीक नाहीये का तुझी? ते ऑफिसमध्ये खूप काम होते ना? ती हे बोलताच त्याने प्रेमाने हात फिरवला तिच्या गालावरून. खूप छान वाटले तिला. तू जेवण केलंस? तशी तिने नाहीमध्ये मान हलवली. जाई, आधी जेवण करून घे मग आराम कर. चल आधी फ्रेश हो. आणि तो तिचा हात पकडून तिला रूममध्ये घेऊन गेला. ती मात्र त्याच्याकडे पाहत विचार करत होती. आज सकाळीच तर मैत्री केली यांच्यासोबत, किती सहजपणे निभावत आहे ना? कुठेतरी तिला खूप छान वाटले. ती आधी फ्रेश व्हायला गेली आणि नंतर तो. विक्रांत आत गेला तशी ती बाहेर आली आणि तिने दोघांसाठी प्लेटमध्ये खिचडी वाढून घेतली आणि हॉलमध्ये घेऊन आली. तोच विक्रांत पण आला. दोन प्लेटमध्ये बघून तो स्माईल करत, जाई, मी बाहेरून डिनर करून आलोय. अ हो विसरले मी. पण तुझ्यासाठी एक दोन घास खातो मी. आणि तिला खूप आनंद झाला. आज दोघे खूप मोकळेपणाने बोलत होते एकमेकांशी. मैत्री जी झाली होती. खिचडी खात असताना विक्रांतने टीव्ही लावला आणि एक एक चॅनल चेंज करत कुठे काय लागले आहे ते तो पाहत होता. जाईला मात्र भूक लागल्यामुळे ती खिचडी खाण्यात व्यस्त होती. विक्रांतचे लक्ष होते तिच्याकडे. आज तिच्या चेहऱ्यावरूनच खूपच थकलेली वाटत होती ती. तिच्याकडे पाहत त्याने काहीतरी ठरवले. तोच तिचे जेवण पण झाले आणि ती प्लेट घेऊन किचनमध्ये गेली. ती किचनमधून बाहेर आली तसं विक्रांतने तिला आवाज दिला आणि ती त्याच्याजवळ जाऊन बसली. त्याने टीव्ही बंद केला आणि फिरून तिच्याकडे बसला. काय झाले जाई, खूपच थकलेली दिसत आहे. हं. ती एवढंच बोलते. तो तिचा हात पकडून तिला चल म्हणतो. अहो कुठे? ती गोंधळून त्याला विचारते. रूममध्ये. आणि तो तिला रूममध्ये घेऊन येतो. तिला बेडवर झोपायला सांगतो. ती गोंधळलेली होती पण तो जसे सांगत होता तसेच ती करत होती. जाई डोळे बंद कर. तिने पण डोळे बंद केले तसं त्याच्या हाताचा स्पर्श कपाळावर जाणवला तिला आणि तिने डोळे उघडले. तो त्याच्या हाताने तिच्या कपाळावर दाबत होता. खूप छान वाटत होते तिला आणि तिने डोळे बंद करून घेतले. तिला तर विश्वासच बसत नव्हता खडूस मॉन्स्टर असाही आहे म्हणून. आणि ती मनातच स्माईल करते कारण खूप भारी वाटत होते तिला. तिला कधी झोप लागते तिला पण कळत नाही. ती झोपली तसा विक्रांत तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो. जाई मी मैत्री केलीये तुझ्यासोबत. माझ्या परीने मी पूर्णपणे निभावणार आणि तुझ्यावर पण विश्वास आहे तू पण पूर्ण मनाने आपली मैत्री निभावशील. बराच वेळ तिच्याकडे तो पाहत होता. काही वेळाने तो पण तिच्या शेजारी आडवा झाला आणि तिला पाहत झोपेच्या स्वाधीन झाला. सकाळी सकाळी विक्रांतला लवकरच जाग आली. त्याने पाहिले तर जाई त्याला घट्ट मिठी मारून झोपलेली होती. खूप भारी वाटले त्याला. पण त्याला यापेक्षा भारी तेव्हा वाटणार होते जेव्हा ती शुद्धीत असताना असं काही करेल तेव्हा. नकळत त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिला हळूच मिठीतून बाजूला करून तो वर्कआउट करायला निघून गेला. रात्री विक्रांतने तिचे डोके दाबून दिल्यामुळे तिची पण खूप छान झोप झाली होती. तिने मस्त आळस देऊन रूममध्ये नजर फिरवली तर तिला विक्रांत कुठेच दिसला नाही. कदाचित वर्कआउट करायला गेले असतील. त्यांनी काल माझे किती छान डोके चेपून दिले ना. आज त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीची स्ट्रॉंग कॉफी करते. आणि ती पण फ्रेश व्हायला निघून गेली. फ्रेश होऊन ती किचनमध्ये आली. अजून काका मावशी आले नव्हते. तिने दोघांसाठी कॉफी बनवायला घेतली. इकडे विक्रांत पण त्याचे वर्कआउट करून आला. एक नजर जाईकडे पाहिली आणि फ्रेश व्हायला निघून गेला. तो घरी आलाय याची चाहूल तिला लागली होती.
तिने दोघांसाठी कॉफी मगमध्ये ओतली आणि ते घेऊन त्याच्या रूममध्ये आली. तेव्हा नुकताच विक्रांत फ्रेश होऊन बाहेर आला होता. अंगावर फक्त टॉवेल होता. जाई मात्र तिच्या धुंदीत आत आली आणि समोर विक्रांतला तसे बघून डोळे मोठे झाले तिचे. नुकताच अंघोळ करून आल्यामुळे त्याची बॉडी चमकत होती. आणि दिसायला हँडसम. त्यात त्याची ती गोरीपान बॉडी बघून तर ती भान हरपून त्याच्याकडे पाहत होती. विक्रांतचे लक्ष तिच्याकडे गेले आणि तो स्माईल करत तिच्या जवळ येऊन उभा राहिला. तरी तिला भान नव्हते. त्याने हळूच तिच्या गालावरून बोट फिरवायला सुरुवात केली आणि प्रेमाने तिला आवाज देऊ लागला, जाई. तशी ती भानावर आली आणि त्याला एवढ्या जवळ बघून तिचे हार्टबीट फास्ट झाले. पण ती स्वतःला नॉर्मल करत धक्का लागल्यासारखी मागे सरकली. कारण तिने काय चूक केली हे तिच्या लक्षात आले होते. तसं विक्रांत एक पाऊल पुढे सरकला आणि जाई पुन्हा मागे. त्या गडबडीत तिचा पाय तिरपा पडला आणि ती पडणार की विक्रांतने एका हाताने ट्रे आणि एका हाताने तिला पकडले. तशी ती त्याच्याजवळ आली. त्याने हळूच तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारली तसे तिने डोळे बंद केले. खूपच शहारली होती ती आणि तो हसत बाजूला झाला आणि ऑफिसला जाण्यासाठी आवरायला लागला. जाई मात्र तशीच डोळे मिटून उभी होती. तिच्या लक्षात आले आणि तिने स्वतःला मनात शिव्या दिल्या. ती काही न बोलता बाहेर आली. किचनमध्ये जाऊन कॉफी पुन्हा गरम करायला घेतली, कारण तिच्या वागण्याने कॉफी गार झाली होती. ती जाताच विक्रांत मात्र गालातल्या गालात हसत होता. हसत हसत त्याचं आवरून झाले आणि तो बाहेर आला. तोच जाईने कॉफी गरम करून आणली आणि त्याला दिली. त्याच्याकडे पाहायची हिंमत होत नव्हती. तो मात्र तिच्याकडे पाहत गालातल्या गालात हसत एक एक सिप घेत होता. ते घड्याळाकडे पाहत, आज मावशी आल्या नाही अजून? नाश्ता पण बाकी आहे. तिचा गोंधळलेला चेहरा बघून विक्रांत तिला विचारतो, काय झाले? ते मावशी आल्या नाही अजून. तोच त्याला आठवते. आईंनी त्याला फोन करून सांगितले होते काका मावशी आज तिकडे येणार नाहीये आणि हेच तो जाईला सांगायला विसरला. खरंतर आईंनी जाईला पण कॉल केलेला पण तिचा फोनच लागला नाही. अगं सॉरी सॉरी, ते आईंचा फोन आला होता, काका मावशी आज येणार नाहीये. अहो तुम्ही बसा, मी पटकन आपल्यासाठी काहीतरी बनवते. पण काय बनवू? खूप गोंधळलेली होती. तो तिचा हात पकडून तिला खाली बसवतो. जाई, टेन्शन घेऊ नकोस, आपण ऑफिसमध्ये करूया नाश्ता. तशी ती रिलॅक्स होते. त्याला thank you म्हणते. तो तिच्या नाकावर बोटाने टक करत, मैत्रीत no thank you no sorry. तशी ती स्माईल करत हो नाही मध्ये मान हलवते. ती मग घेऊन किचनमध्ये जाते आणि नंतर रूममध्ये जाऊन ऑफिसला जाण्यासाठी आवरत असते. इकडे विक्रांत मात्र काहीतरी विचार करतो आणि जाई बाहेर येण्याची वाट पाहत असतो. ती पण तिची पर्स घेऊन बाहेर आली. तो अजून पण हॉलमध्ये आहे हे बघून ती गोंधळली.
ते तुम्ही जाणार होता ना लवकर? हो जाणार होतो, पण आज मला तुझ्यासोबत ऑफिसला जायचं आहे, म्हणजे आपण सोबत जाऊया. तो हे बोलताच ती गोंधळते, घाबरून एक आवडा गिळत. आपण सोबत कसे? खूप प्रश्न तिला पडतात. तो तिच्याजवळ जाऊन तिला, जाई तुझ्या मनात आता काय सुरू आहे? तशी ती भानावर येत, नाही काही नाही म्हणते. हे बघ जास्त विचार करू नकोस, मी तुला ऑफिसच्या लांब सोडेल, कुणालाही काही कळणार नाही. चल निघायचं? आता ती काहीही बोलू शकत नाही आणि विक्रांत तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन येतो. बाहेर त्यांच्या गाड्या रेडी होतात. त्याने तिच्यासाठी दरवाजा ओपन केला तशी ती आत बसली आणि त्याने डोळ्यावर गॉगल चढवत तो दुसऱ्या बाजूने जाऊन बसला आणि त्याच्या गाड्या निघाल्या ऑफिसला जायला. जायला तर विचार करत बाहेर पाहत होती की तिने एक नजर विक्रांतकडे पाहिले तसे त्याचे पण लक्ष तिच्याकडे गेले आणि त्याने स्माईल केली. त्याला असे स्माईल करताना बघून ती हरवलीच त्याच्यात. तसा तो दिसायला खूप हँडसम होता, यात काही वाद नव्हता. सगळ्या बाबतीत परफेक्ट होता. कसली म्हणून कमी देवाने ठेवली नव्हती त्याच्यात. तिला असे बघून तो मात्र हळूच तिच्याजवळ सरकला आणि तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारली आणि पटकन एक बटन प्रेस केले. तशी ती भानावर आली. त्याला पुन्हा एवढ्या जवळ बघून हार्टबीट स्किप झाले तिचे. त्याने हळूच तिच्या कमरेत हात घालून तिला ओढून त्याच्या मांडीवर बसवले. तशी ती लाजून लाल झाली. खूपच अवघडल्यासारखे वाटत होते तिला आणि त्याच्याकडे पाहायची हिंमत पण नव्हती तिच्यामध्ये. शब्द पण फुटत नव्हते तिच्या तोंडून. तो मात्र तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. बराच वेळ तो तिला घेऊन तसाच बसला होता. तोच गाडी थांबली तसे तिने त्याच्याकडे एकदा पाहिले आणि पुन्हा नजर खाली घेतली. त्याने हसतच तिच्या डोक्यावर किस करत, आपल्या ऑफिसच्या थोडं अंतरावर गाडी थांबवली आहे, इथे तुला कोणीही पाहणार नाही. तशी ती लाजून हो म्हणून मान हलवते आणि तिची पर्स घेऊन खाली उतरते. तशा त्याच्या गाड्या ऑफिसच्या दिशेने जायला निघतात. जाई एक दीर्घ श्वास घेते आणि इकडे तिकडे पाहते आणि चालत चालत ऑफिसला जाते. पण लांबून कोणीतरी तिला पाहत असते. कुणी पाहिलं असेल जाईला बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर हाईप पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.